धन्यवाद. आणि थेट आपल्याला सफाळ्यावर इथे एक युट्यूबर आलेले आहेत, Dhanesh Kini, माफ करा, Dhanesh Kini म्हणून.
Guys, welcome back to my YouTube channel. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज आपण आलो आहोत सातपाटी इथे, कारण की इथे आहे नारळी पौर्णिमा. आणि हा तुम्हाला तर माहितीच आहे, नारळी पौर्णिमा म्हणजे किती मोठा प्रोग्राम असतो कोळी लोकांचा. आणि आपल्यासोबत आहे विराज आणि आपण आता जाऊ तिथे आणि जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे बघा, हे सातपाटीचं मंदिर. तर इथे दरवर्षी खूप मोठी यात्रा असते. तर तुम्ही कधी आला नसाल तर पुढच्या वर्षी नक्की या. हे बघा तर मित्रांनो, हे बघा, आता आम्ही आले आहेत इथे समुद्रावर. तर अजूनपर्यंत जास्त गर्दी नाही मिळत. हे बघा, एवढी गर्दी आहे. हे बघा, आहे विराज. आणि हे बघा, अजूनपर्यंत भरपूर पब्लिक येईल, पूर्ण भरून जाईल म्हणजे थोड्या वेळात. बघा मित्रांनो, इकडे सर्व शूट चालू आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे समोर आहे, हे काय आहे ते नक्की मला माहिती नाही. तर इकडे आपल्या जोडला एक दादा आहेत, त्यांना आपण विचारू नक्की ते काय आहे. तर दादा, ते समोर आहे ते काय आहे?
हा, ते खडप आहे, खडप. खडप म्हणजे ते बोट तिकडनं गेल्याने, म्हणजे तिकडनं बोट जाऊन, हा स्पीड ब्रेकर सारखं आहे.
म्हणजे एक स्पीड ब्रेकर सारखं आहे ते. अच्छा, म्हणजे बोटीला एक डायरेक्शन देण्यासाठी ते तिकडे आहे.
हा, डायरेक्शन.
बरोबर.
हां,
आणि मग ह्या साईडला हे आपल्याला हे समोर दिसतंय, हे मुरबा गाव आहे, बरोबर.
ते मुरबा गाव, मुरबा गाव आहे. हा, मुरबा गाव आहे. हा, मंदिर शंकराचं मंदिर आहे.
हे मंदिर आहे ना? अच्छा, मग इकडे जायचा रस्ता वगैरे कसं काय, कुठून जायचा रूट आहे
रस्ता तिकडनं म्हणजे तिकडनं जायचं, मस्जिद आहे ना, तिकडनं जायचं.
ते समोरून?
हा, ते होडीतून जायचं.
अच्छा, हे बघा तुम्ही मित्रांनो बघू शकता, ही मस्जिद आहे. तिथून होडीने जायचा न मग कसं काय तिकडे तिकीट वगैरे जायला?
होडी नाही, 5 रुपये तिकीट आहे. हां
5 रुपये तिकीट आहे. मग आता हा आपला नारळी पौर्णिमेचा प्रोग्राम कसं काय, म्हणजे गर्दी वगैरे तुम्हाला काय वाटते?
हां, गर्दी म्हणजे आता चालू झालं आहे ना ते, रात्री 12 वाजेपर्यंत असते गर्दी.
अच्छा,
आणि भरपूर लोक येतात गावगावचे, सातपाडीचे, श्रीगाव, दनसार.
सर्वात जास्त मजा कधी कधी असते इकडे म्हणजे सातपाटीला?
सातपाडीला मजा असते, नारळी पौर्णिमा मजा असते, गणपतीच्या सणाला मजा असते आणि दहीहंडी असते, रामनवमी असते.
बरोबर बरोबर.
हां
तर मग आता हे समोर हा हे बांधला, स्टेज बांधला, इकडे काय होणार आहे म्हणजे काय?
हां हां, तिकडे गायन स्पर्धा होईल नारळी पौर्णिमेचे.
अच्छा, तिकडे गायन स्पर्धा होईल असं.
हां हां, गायन स्पर्धा, डान्स.
ओके, डान्स वगैरे. तर बघा, आपल्याला भाऊ भेटल्यात, भाऊने आपल्याला भरपूर माहिती दिली जी आपल्याला इकडची माहिती नाही, कारण की आपण फर्स्ट टाइम आल्यात. तर असेच आपण बघू सर्व इकडे काय काय आहे ते. तर आपण काय लागेल ते मार्गदर्शन त्यांना विचारू, ते आपल्याला सांगतील. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत पुढे, तिकडे काहीतरी प्रोग्राम चालू आहे, तर बघूया नक्की काय चालू आहे. आणि इकडे गर्दी बघतील तर तुम्ही पण विचार करतील. हे बघा, लाईन लागले पूर्ण. तर आता आपण जाऊया आणि आपल्याला ते दादा आहेतच, ते आपल्याला सांगतील जे आपल्याला माहिती नाही ते. तर हे बघा, हे बघा मित्रांनो किती गर्दी आहे. हे बघा किती गर्दी आहे इथे.
मित्रांनो हा बघा असा आहे रस्ता, इथून जायचं आहे. खूप हार्ड काम आहे पण जायला तर लागेलच. तर हे बघा असं आहे. आणि हा बघा कोलिनबाई इकडच्या, ओ कोलिनबाई बघा इकडे. तर हे बघा पूर्ण कसा नजारा आहे. हे बघा आता इकडे प्रोग्राम चालू झाला आहे, फक्त अजून खूप गर्दी होईल, म्हणजे पाय टाकायला पण जागा नसेल. आणि एक आपल्याला भेटलं नाखवा इथे, त्याला आपण विचारूया कसं काय काय ते. नाखवा भेटलेला आहे, तर त्याला विचारू आपण कसं काय. काय बोलतो भाई, लुक तर एक नंबर मारलाय हा बघा. तर चला आपण जाऊ आता पुढे, इथून घेऊ सर्व. हे बघा इथे चालू आहे नारळाची पूजा. हे बघा अशा प्रकारे होते. हे बघा मित्रांनो अशा प्रकारे नारळ जातो, तुम्ही बघू शकता. हा पण माझ्यासाठी पण हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, कारण की मी पण कधी असं बघितलं नव्हतं. हे बघा असा नारळ सोडतात पूजा करून. तरी एक परंपरा आहे कोळी लोकांची, बघा तुम्ही. मित्रांनो, हे बघा आता आता रश वाढत चाललेली आहे, खूप गर्दी होईल अजून, कारण की आता सुरुवात झाली आहे. हे बघा इकडे पण पब्लिक आहे, हे इथे पब्लिक आहे. हे बघा एवढी गर्दी आहे, म्हणजे अजून सुरुवात आहे, खूप गर्दी होईल. आणि मेन म्हणजे एक त्यांचा सार्वजनिक नारळ असेल एक, तो बनवलेला त्यांनी, आणि तुम्ही तुम्हाला थंबनेलला फोटो टाकेन, तुम्ही बघा. तर त्याचं विसर्जन करतील ते एकदम थाटामाटात, एकदम नाचत गाचत येतील ते लोक. तर मी ते पण तुम्हाला सर्व दाखवेन, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. मित्रांनो हा बघा इकडे एक छोटा नाखवा तुम्ही बघू शकता. हा बघा छोटा नाखवा, किती मस्त तयारी केलंय. हाय कर, हाय कर बाबा, हाय कर. हे हे कोळी दादा. तर मित्रांनो हा बघा आहे छोटा नाखवा, अजून भरपूर पब्लिक आहे ते. हे बघा हे दादा वगैरे आहेत सर्व, ह्या वहिनी वगैरे आहेत तिथे. तर हे बघा ही आहे पूर्ण गर्दी. हे बघा ड्रोनवाले दादा आपले. दादा नाव काय तुमचं?
कनात पाटील.
Kanath Patil, professional drone operator. हे बघा यांच्या हातात आहे ड्रोन आणि आता हे फ्लाय करतील. हा बघा मित्रांनो ड्रोन फ्लाय झालेला आहे.
भेटला ते.
मित्रांनो, हा बघा ड्रोन शॉट किती भारी आणि किती पब्लिक आहे बघा इथे. बघा, हा आहे आपला दादा, सनाथ दादा. तर बघा मित्रांनो, कसा डान्स चालू आहे, डान्सर आणि हा ड्रोन समोर. ही बघा मित्रांनो सातपाटीची गर्दी पूर्ण, हे बघा. तर मित्रांनो आता पूर्णपणे गर्दी झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण गर्दी झालेली आहे. आणि तो बघा, तो समोर आहे स्टेज दिसेल तुम्हाला. हा बघा इथे, तिथे लाईट पेटते, तर तिथे आहे डान्स, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि हे बघा, ही पब्लिक पूर्ण किती भरलेली आहे हे बघा. आणि आता इथं आपला मित्र म्हणजे आपला भाऊ तन्मय, त्याने मला फोन केलाय, तर मी जरा तिकडे जातो, मग तुम्हाला दाखवतो सर्व. आणि हे बघा, ही एक प्रकारची यात्राच आहे, तुम्हाला पाहिजे ती खेळणी पण बघायला भेटतील. हे बघा, म्हणजे हा प्रोग्राम आहे ना, हा खूप मोठा प्रोग्राम आहे, जिथे तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल. हे बघा, इथे आहेत खेळणी वगैरे. मित्रांनो इकडची गर्दी आणि हे बघा एक प्रकारची यात्रा तुम्हाला बोललो ना मी पहिलाच. हे बघा, आणि तुम्हाला जे पाहिजे ते खायला पण भेटेल, म्हणजे इथे कसलीच कमी नाही. हे बघा सर्व. आणि हा एवढी गर्दी म्हणजे जशी यात्रेला गर्दी असते तशी नाही मिळत, पण त्याच्यापेक्षा व्यवस्थित तर आहेच. हे बघा, हे बघा मित्रांनो. आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवलं ना, इकडे डान्स आहेत. हे बघा, हे इथे डान्स आहेत, किती मस्त स्टेज बनवलाय. तर मी तुम्हाला हे पण दाखवेल, पण अजून चालू नाही झाले, थोडा टाइम लागेल त्याला. जेवढं दाखवता येईल तेवढं सर्व तुम्हाला मी दाखवेल, कारण की मी त्याचसाठी इथे आलेलो आहे, खास तुमच्यासाठी. तर हे बघा मित्रांनो कसं आहे ते. हे बघा मित्रांनो कसा लुक मारा आहे लाईटवाला. हे बघा, हे हा बघा मित्रांनो कसा आहे सेटअप. हे बघा कॅमेरा आहे, I think YouTube live पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा इथे.
पाहिलं तिकडं गर्दी किती अफाट आहे, रात चांदण्याची जगमगाट आहे. आणि म्हणूनच या सातपाटी गावात आज नारळी पौर्णिमेचा उत्सव थाटामाटात आहे.
गणेश
हे बघा मित्रांनो, रस्त्यावरची बोट.
यांची सुद्धा आठवण करतोय. बोला नित्यानंद महाराज की. धन्यवाद. या ठिकाणी मस्त एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद. धन्यवाद. आणि थेट आपल्याला सफाळ्यावर इथे एक युट्यूबर आलेले आहे, Dhanesh Kini, माफ करा, Dhanesh Kini म्हणून. खरंच एका कलाकारांना साथ ही फक्त युट्यूबर लोकांची असते आणि पुन्हा मी त्यांचेही आभार व्यक्त करेन की त्यांनी वेळात वेळ काढून इथे आम्हा कलाकारांच्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दर्शवली, कारण आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हीच करताय आणि खरंच ते खूप मोठं कार्य आहे. पुन्हा आभार व्यक्त करतो. तसंच Dhanesh Kini.